नाही नाही, खात्यावर नाही.
अरे आज खात्यावर.
इथं दाढी कटिंगला आलोय. आमचं नान इथं इथं सकट वेळ लावतो आणि परत म्हणतो बरं, चहा
आय भान चाले ये बघ.
मग ह्यो काय असं करतो?
पाजणार का? होय अक्षय, यांनी चहा पाजायला पाहिजे का नाही आता?
हा, पाचच पाहिजे.
500 कमावलं.
पैसे मला देतो, मी देतो.
जॉईन कर.
हे बघ काय म्हणतोय.
बघ.
हॅलो, ऐक ना. अरे गप्पे, काय नाही काय नाही, कामाचं मी करून बसलोय असलं.
बरं, तू चहा कधी पाजतो ते सांग.
ए पळे, मी नाही तसलं करत आता.
अयो, काय करतोय?
ए क्लिक बिक नको सांग मला. मी ती तसलं आहे ना, ती टॉस ती पैशावाले गेम मी आहे ना सगळं खेळून बसलो.
युट्यूबला आले फेमस व्हायला.
तू सगळं करून बसलो, काय घंटा नाही भेटत त्याच्यात.
सगळं खेळून बसलाय बघ. अरे जायला आमच्या समोर खेळून बसलाय.
मला 5,000 गेल्यात माझे.
हा.
अरे तिकडं ते तसलं नाही का लाल पिवळं हिरव्याला पैसे घालवीन आणि आपल्याला
आता मी
गप्पे. अरे काय नाही माय, तुला
चहाला नाही म्हणन.
मी सांगत असतो मग.
सांगतो, एक लाख रुपये नाही, एक लाख रुपये झाले आणि ते असेच गेले. तुला सांगतो, 10-15 मिनिटाचं खेळ नाही ना, एक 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 रुपया कमी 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 होत जातो. मी खेळून बसलेला का? 5 कोटी घरीचा घरी घरी, मी पैसे करणारच नाही.
म्हणजे मी
अरे 5 कोटी मला, मी सगळं सोडतो आणि तेवढंच करतो.
कायला करायचं?
त्याला म्हणा 5 कोटी किती शून्य असतात ते सांग म्हणा आधी.
बॅग बिग मला सांगूच नको, मी काहीच करणार नाही
होय,
हा.
तसलं. ते करून फायदा नाही,
5 कोटी किती शून्य?
हा, त्याला म्हणा शून्य किती बघ, 5 किती.
काहीच फायदा नाही. बरं, मला पैसे द्यायचे मग, लाख रुपये मला द्यावं लागतं काय?
आधी इथं दाढी बघ, कटिंग बघ माझी, ती घालवीशील.
ऐकय ऐकय, जर मला पैसे आले नाही, 1 लाख रुपये मला द्यावे लागते.
हे आधी जाऊ. ते चहा पाच लाखाचा
भाऊ, मी तुझ्यासाठी ती पण करतो, ही पण करतो.
अय, लाखाचं तर करतोय.
ए थांबे तू पण.
अरे लाखात
हा.
मानाव चहा पाजत नाही
इकडे फोटो
काय?
आणि लाख रुपयाचा विषय घेत.
तू कशाला तू एक व्हिडिओ काढतोय, त्याच्या डोक्यावर परिणाम झाला दिसतो.
अरे 2 लाख नाही, मला पैसे दे. कॉइन बिन नको मला, मला पैसे दे पैसे.
होय, ते चहा पाच लाखाचा बोलतो, लाखाशिवाय बोला ना.
बाता करतोय हा.
नाण्या,
5 मिलियन नको न काय नको, तुम्हाला कॉइन दे, कॉइन दे, पैसे दे पैसे.
तुला पैसे पाहिजेत ना? दाढी कटिंगचे सगळे पैसे द्यायचो नाही मी. आधी एका वेळेस एक काम कर का.
काय बोलला?
हम्म.
या बघ किती आत गेलाय.
हम्म. हम्म.
आजच्या दिवस
मारीन रे मारशील.
हा काय म्हणला?
आज्या
अरे तुला खोट नाही बोलत, त्याचा काहीच मला फायदा नाही. बरं ती राहून दे.
फोन फोन लाव, फोन लावला.
लग्न झालं का नाही मला हिचं सांग. तिचं झालं खरं?
बाले असं खालचा मान्याचा दुसरं कोण आहे?
नाही झालं.
अरे यांना 44% पडत्या दोघांना येड जाऊन दोघं.
अयो, कुठं कुठं दिली?
मी युट्यूबला टाकणार आहे परत म्हणशील मी.
अरे गप्प आहे. कुठं दिलं?
ए आजा काय म्हणते? आजाचं बोल. ए काय आजा बोल.
काय म्हणणे तो बोल फक्त आजो.
हे दोघ आहे ना बाल्याने,
फोटो तरी सोड ना मला त्याचा.
हा.
पण तिथं तू कशाला चव घालतोय?
तू बोल ना.
घे ना घे ना घे ना, मला फोटो पाय बघू दे खरं आहे खोटे.
ते चहा नाही पाजत म्हणलं मग ते चव नको घालवाय.
हा.
ए बोल ना, काय म्हणायचं तुझं म्हणणं?
जाऊन द्या.
ते म्हणते बाल्याने 44% पाडतात.
ए भाऊ, करतो आज मला फोटो दे सोड आणि आयडी सोड, मी करतो.
44.
टक्केवारी अगरबत्ती.
ए पंचायतची अगरबत्ती.
हा करतो मी आता गिरायक करतोय.
तो 45 44 एक पॉईंट कमी झाला.
हा का?
अरे गिरायक करतोय दादा.
एवढं हुशार कस काय रे?
दोघं
हा.
अरे हो गिरायकच चालू आहे, तो फोन कानाला लावलाय.
बाल्याने हो.
ए, जाऊ का अजय सर?
अरे नाणे, आम्ही दाढी कटिंग सोडून तुझा फोन ऐकाय नाही बसलो.
हा करीन ना करतो. बे नाही तर बरं त्या इकडल्या गदा ते परत कोण इकडं हा, यायला ए, हा, माटिंगला घेतो काय यायला चांगला का याला?
अरे ते पाहुणे आहेत आमचे.
हा याकडे मी किरण मारा बर परत इकडे काय गांज गा ग काय यायला नावच आठवण आहे मला, नाव आहे.
अकॅडमी. हा, ती किती बारीक आहे. किती बा
अरे तू थांब, मी तुला
निमगाव.
गांजूल आहे गांजूल.
नंतर फोन करतो.
निमगाव.
मी नाही तुला
ऐक ना.
सांग पट.
निमगाव बनवला.
ते मयुरी नाही.
ए.